नागपूर हे सध्या मुंबई पुण्यापेक्षा खतरनाक गुन्हेगारीचं केंद्र बनलंय. नागपूर शहर मागील काही दिवसांपासून चोरी, धमकी, खंडणी या घटनांबरोबरच खुनाच्या घटनेनं हादरून गेलंय. साम टीव्हीने दिलेल्या एका रिपोर्टनुसार नागपूरमध्ये गेल्या पंधरा दिवसात नऊ हत्येच्या घटना घडल्यात. म्हणजे दर दिवसाआड एक नव्या हत्येची बातमी आहे. कधी काळी मुंबई अंडरवर्ल्डमध्ये गँगवॉर सुरू होता तेव्हा अशा बातम्या यायच्या, पण आता पुणे आणि नागपूरमधून सर्रास अशा घटना ऐकायला मिळतात. तसे मुंबई अंडरवर्ल्डमध्ये एक सो एक खतरनाक गँगस्टर होऊन गेले. त्यापैकी कुणी पंक्चर काढणार होता, कुणी हमाल होता, तर कुणी हवालदाराचा पोरगा. पण नागपूरमध्ये अंडरवर्ल्ड सारख्या गुन्ह्यांची सुरुवात करून नागपूर नासवणारा एक साधा चहावाला होता, यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही. ज्यानं पुढं दहशत आणि दोन नंबरच्या धंद्यात राहून लाखो नाही करोडो रुपये कमावले. त्याच्या दारात हयाबुजापासून बी एम डब्ल्यू पर्यंत कोट्यवधी रुपयांच्या गाड्या होत्या. तो स्वतःला नागपूरचा डॉन म्हणून घ्यायचा. पण एके दिवशी पोलिसांनी त्या तथाकथित डॉनची टी शर्ट बरमुड्यावर अनवाणी पायानं पोलीस स्टेशनपर्यंत वरात काढली आणि तो डॉन आयुष्यातून उठला. त्याचं नाव santosh ambekar. लोक त्याला नागपूरचा सर्वात श्रीमंत डॉन म्हणून ओळखायचे, जो आज जेलमध्ये खडी फोडतोय. पण त्यानं नागपुरात सुरू केलेल्या क्राईम कल्चरमुळं आज नागपूर शहराची अवस्था बिकट आहे. तिथं कायदा सुव्यवस्था फक्त नावाला उरली आहे. पण एक साधा चहावाला नागपूरचा डॉन कसा बनला आणि पोलिसांनी त्याचा माज कसा उतरवला त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. नागपूरमधील इतवारी गल्लीत चहाची टपरी चालवणारा संतोष, त्याला नेहमीच अलिशान आणि निवांत आयुष्य जगायचं होतं. पुढे त्या पैशाच्या लोभापायी त्यानं नागपूरमधल्याच एका सराफाच्या दुकानात नोकरी शोधली. दरम्यान त्याच्या डोक्यात कमी काळात जास्त श्रीमंत व्हायचं जे भूत बसलं होतं ते काय त्याला स्वस्त बसू देत नव्हतं. त्या लालसेपोटी त्यानं सोन्याच्या दुकानात डल्ला मारायचा प्लॅन केला. खरं तर त्यासाठीच त्यानं सराफाच्या दुकानात काम शोधलं होतं म्हणे. दरम्यान ज्या सराफाकडं तो नोकरीला जायचा त्याच्याच ज्वेलरी शॉपमध्ये त्यानं चोरी केली. तो त्यानं केलेला रेकॉर्डवरचा पहिला गुन्हा. ते साल होतं एकोणीसशे एकोणनव्वद. पुढं तो छोट्या मोठ्या चोऱ्या करत राहिला आणि हळूहळू त्यानं गुन्हेगारीच्या जगतात हातपाय पसरायला सुरुवात केली. त्यानं काही साथीदार गोळा करून आपली एक छोटेखानी गँग तयार केली. पुढे एकोणीसशे नव्याण्णव साली संतोषनं नागपूर शहरातील सराफा व्यापारी अनिल निनावे यांची हत्या केली आणि संपूर्ण राज्याला हादरवलं. त्या प्रकरणी त्याच्यावर प्रथमच मोक्का लावण्यात आला होता, मात्र नंतर त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यानंतरही तो शांत बसला नाही. मोठमोठ्या व्यापाऱ्यांना खंडणी मागणे, अपहरण करणे, हत्या अशा बऱ्याच गुन्ह्यांमध्ये त्याच्या नावाचा उल्लेख होऊ लागला. पुढे एक एक म्हणता संतोषवर डझनभर गुन्हे नोंद झाले आणि त्यापैकी बऱ्याच गुन्ह्यातून त्याची निर्दोष सुटकाही झाली. कुख्यात गुन्हेगार असण्यासोबतच त्याचा राजकीय प्रभावही खूप मोठा होता.
ज्यामुळे संतोष कमी काळात खूप मोठा गुंड बनत चालला होता. दोन हजार चौदा साली तो एका भाजप आमदारासोबतच्या फोटोमध्ये दिसला होता. त्यानंतर दोन हजार सोळा साली मकोका कायद्यान्वये पोलीस त्याचा शोध घेत होते. पुढे संतोष भाजपच्या एका विधान परिषद आमदारासोबत दिसला. दोन हजार सतरा साली त्याच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हाही दाखल झाला होता. पण ग्लॅमरस जीवन जगण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या संतोषची राजकीय वर्तुळात मजबूत पकड असल्यामुळं अनेक गुन्ह्यांमध्ये नावं येऊन सुद्धा संतोष दरवेळी पोलिसांना चकमा देण्यात यशस्वी व्हायचा. त्या गुन्हेगारीच्या व्यवसायातून त्यानं इतका अमाप पैसा कमवला की काय बोलायलाच नको. महागड्या विदेशी टू व्हीलर पासून सत्तर ऐंशी लाखाच्या बी एम डब्ल्यू पर्यंत त्याच्याजवळ अनेक गाड्यांचा ताफा होता. त्याचं घर तर एखाद्या राजवाड्यापेक्षा भव्य दिव्य होतं, ज्याची किंमत दहा कोटींच्या घरात होती. हॉलमध्ये लाखो रुपयांचं झुंबर, ते स्वतःला बसण्यासाठी त्यानं चांदीचं सिंहासन बनवून घेतलेलं होतं. त्याला कोणी भेटायला आलं की तो त्या चांदीच्या सिंहासनावर बसून समोरच्या माणसावर रोप झाडायचा. तो स्वतःला अरुण गवळीसारखा किंगमेकर समजायचा. न्यूजमध्ये, पेपरामध्ये त्याच्याबद्दल जे छापून यायचं ते दाखवून तो लोकांना हे पटवून द्यायचा की तो किती मोठा गुंड आहे. एकदा त्यानं पोलिसांची परमिशन नसताना नागपूरमध्ये बाईक रॅली काढली होती. त्यावेळी पोलिसांनी त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली होती, पण तेव्हाही तो सही सलामत सुटला. महाराष्ट्र सरकारनं संतोषवर चार वेळा मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. दोन हजार सतरा साली बाल्या गावडेच्या हत्येप्रकरणी संतोषचं नाव समोर आलं होतं, परंतु दोन हजार अठरा साली आत्मसमर्पण केल्यानंतर अवघ्या काही दिवसांनी त्याची त्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. पुढे दोन हजार एकोणीस साली त्याने एका गुजराती व्यापाऱ्याला फसवून पाच कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा नोंद झाला आणि त्याच्या मागावर असणाऱ्या पोलिसांना संतोषला पकडण्याची आयती संधी चालून आली. त्या खंडणी प्रकरणी जेव्हा संतोषला अटक करण्यात आली तेव्हा पोलिसांनी त्याची समाजातली दहशत कमी करण्यासाठी चक्क नागपूरच्या रस्त्यावरून चालत त्याची मिरवणूक काढली. अंगावरल्या टी शर्ट, हाफ चड्डीवर, ते सुद्धा अनवाणी पायांनी. त्या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान अनेक गोष्टी उघड झाल्या. म्हणजे संतोषनं त्याआधी किती जणांना धमकावून खंडणीचे पैसे लाटले, किती बेनामी संपत्ती जमा केली, पैसे कुठं कुठं उडवले, कशी ऐश केली, हे सगळंच बाहेर पडलं. पुढे दोन हजार वीस साली न्यायालयानं संतोषच्या घरावर बुलडोजर चालवण्याचे आदेश दिले. तसंच त्याची संपत्तीही जप्त करायला सांगितली. पोलिसांनी जेव्हा त्याच्या संपत्तीवर जप्ती आणली तेव्हा त्यांना पाच अलिशान गाड्या आणि दोन महागड्या मोटरसायकल मिळाल्या. त्या व्यतिरिक्त त्याच्या बंगल्यावरही जेसीबी चालवण्यात आला. त्यावेळी पोलीस प्रशासन त्याच्या बंगल्यातलं इंटेरियर आणि साहित्य पाहून आश्चर्यचकित झालं होतं.
त्याचा बंगला पाडताना सुद्धा नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः घाम फुटला होता, कारण जयपुरी दगडी विटांमध्ये त्यानं बंगल्याचं बांधकाम पूर्ण केलं होतं. त्या कारवाईवेळी बुलडोजर चालकांच्या मनात एकच प्रश्न होता, ये दीवार टूटती क्यों नहीं है? पाच सहा तासांचं काम करायला पालिकेला दोन दिवस लागले. जेव्हा त्याची केस कोर्टात होती तेव्हा त्याच्या एका नातेवाईकानं म्हणे डॉनला शिक्षा होण्यापासून वाचवण्यासाठी इतवारीमधील एका साक्षीदाराला धमकावलं होतं. दरम्यान दोन हजार वीस साली संतोषला कोरोनाची लागण झाल्याची बातमी आली होती. मात्र त्यानंतर पुन्हा संतोषबद्दल माध्यमांमध्ये जास्त काही आलं नाही. फेब्रुवारी दोन हजार तेवीसला आलेल्या एका रिपोर्टनुसार संतोष सध्या नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहात त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा भोगतोय. मंडळी, सध्या महाराष्ट्राचं वातावरण गरम आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनही गोळीबाराच्या बातम्या समोर येत आहेत. तसंच चौका चौकात स्वयंघोषित गुंड आपली दहशत पसरवण्याच्या प्रयत्नात आहेत. महाराष्ट्राचा युपी आणि बिहार होत चाललाय का आणि या गुंडांना पोलिसांचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनात आहे. मुंबई, पुणे, नागपूर या तीन शहरातून तर रोजच्याला हत्येच्या बातम्या येत आहेत. दरम्यान मागच्या आठवड्यात पुणे पोलिसांकडून पुण्यातील काही खुंखार गुंडांची परेड घेऊन त्यांना वॉर्निंग देण्यात आली. त्यानंतर नागपूरमध्येही पोलिसांनी कुख्यात गुंडांची ओळख परेड घेतली आहे. पण नुसत्या परेड घेऊन फायदा नाही, तर अशा मोक्कार गुन्हेगारांना रोखण्यासाठी आता प्रशासनानं कडक पावलं उचलणं गरजेचं आहे. निदान पुणे, नागपूर सारखं राज्यातली बरीच शहरं क्राईम कॅपिटल म्हणून एस्टॅब्लिश होतील आणि तेव्हा कायद्याच्या हातून वेळ गेलेली असेल. बाकी नागपूरमधील वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुमची मतं काय आहेत? नागपूरच्या वाढत्या क्राईमला जबाबदार कोण आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.